रमाबाई अंधारातून प्रकाशाकडे. अठराशे अठ्ठावन्न साली कर्नाटकच्या गंगामूळ गावात एका पारंपरिक ब्राह्मण कुटुंबात रमाबाईचा जन्म झाला. तिचे वडील अनंतशास्त्री हे संस्कृतचे प्रकांड पंडित होते. ते स्त्रियांना शिक्षण देण्याचे समर्थक होते, जे त्या काळात अत्यंत दुर्मिळ होते. बाल्यवयातच रमाबाईंनी संस्कृत भाषा, धर्मग्रंथ, वेद, उपनिषद आणि शास्त्र यांचे वाचन करणे सुरू केले. तिची स्मरणशक्ती व अभ्यास पाहून तिला पंडिता हा सन्मान प्राप्त झाला, जो त्या काळात स्त्रीला मिळणं फार मोठं होतं. बालपणातच रमाबाईचे आई वडील एक महामारीमुळे दगावले. त्यावेळी रमाबाई आणि तिच्या भावाने भीषण दरिद्री अवस्थेत जंगलात फिरत फिरत आपला अभ्यास चालू ठेवला. शिक्षणाची तीव्र इच्छा इतकी होती की भुकेने हाल करूनही त्यांनी संस्कृत वाङ्मय सोडले नाही. काही काळाने तिचा भाऊही वारला. रमाबाई एकटीच उरली, पण हार मानली नाही. अठराशे ऐंशीमध्ये रमाबाईंनी बंगालमधील एक ख्रिस्ती कन्व्हर्ट तरुण बिपिन बिहारी मेधवी यांच्याशी आंतरजातीय विवाह केला. हे लग्न समाजाच्या रूढिवादी मानसिकतेला फार मोठा धक्का होता. समाजाने तिला बाहेर टाकले, अपमानित केले, पण रमाबाई डगमगली नाही. तिने आपल्या शिक्षणाचं कार्य सुरू ठेवलं. तिला एक मुलगी झाली, मणी रमाबाई. पतीच्या मृत्यूनंतर रमाबाई आपल्या मुलीसह इंग्लंड गेली. तिथे तिनं वैद्यकीय शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला. इंग्लंडमध्येच तिनं ख्रिश्चन धर्म स्वीकारला, ज्यामुळे भारतात तिच्यावर अजून मोठा सामाजिक रोष ओढवला. पण रमाबाईचं उद्दिष्ट एक होतं, भारतातील विधवांचा, स्त्रियांचा उद्धार. भारतात परत आल्यावर उन्नीसशे उन्नब्बेमध्ये रमाबाईने पुण्यात शारदा सदन या संस्थेची स्थापना केली. ही संस्था विशेषतः विधवा, अनाथ आणि समाजाने वाळीत टाकलेल्या स्त्रियांसाठी होती. इथे त्या स्त्रियांना शिक्षण, व्यवसाय प्रशिक्षण आणि सुरक्षित निवारा मिळायचा. तिच्यावर अनेक आरोप झाले. काहींनी तिचं धर्मांतर समाजाच्या विरोधात असल्याचं सांगितलं. पण रमाबाईने कधीच समाजाच्या भीतीपोटी आपलं काम थांबवलं नाही.
पंडित रमाबाईने केवळ शारदा सदनापुरते आपले कार्य मर्यादित ठेवले नाही. तिने ग्रामीण भागामध्ये काम सुरू केले. विशेषतः अनाथ, अपंग, मूकबधीर मुला मुलींसाठी तिने शाळा आणि प्रशिक्षण केंद्र उभारली. तिच्या प्रयत्नामुळे असंख्य स्त्रियांनी आत्मनिर्भर जीवन जगण्याची सुरुवात केली. सहा एप्रिल एकोणीसशे बावीस रोजी पंडित रमाबाई या महान समाजसुधारकाचे निधन झाले. त्यावेळेस शे शेकडो स्त्रिया त्यांच्यासाठी रडत होत्या, कारण रमाबाई त्यांच्यासाठी फक्त शिक्षिका नव्हत्या, तर आई समान होत्या. पंडित रमाबाई यांचा योगदान. भारतात स्त्री शिक्षणाचं मूल तत्व मांडण्याच्या त्या पहिल्या स्त्रीपैकी एक. शारदा सदन संस्थेमुळे हजारो स्त्रियांना नव आयुष्य. धर्मांतरानंतरही भारतात राहून समाजकार्य चालू ठेवणारी एकमेव सामाजिक क्रांतिकारी महिला. एक आंतरराष्ट्रीय दर्जाची विचारवंत लेखिका आणि वक्ता. पंडिता रमाबाई यांनी समाजाच्या विरोधात जाऊनही आपली वाट चालत राहिल्या. त्यांचे जीवन हे सांगतं की स्त्री शिकली तर ती फक्त एक व्यक्ती नव्हे, संपूर्ण पिढी घडवते. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.